केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटातील भाविकांसाठी सौ सुरेखा रमेश हरगुडे, संतोष हरगुडे, केसनंद ग्रामविकास प्रतिष्ठान आणि मित्र परिवाराच्या आयोजनातून दिव्यकाशी भव्यकाशी विश्वनाथ आणि अयोध्या मोफत देवदर्शन यात्रेचे दोन टप्पे यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या टप्प्यासाठी 2800 भाविकांचा जथ्था पुण्यातून रवाना झालाय. पहिले दोन टप्पे यशस्वी झाल्यानंतर तिसऱ्या काशी अयोध्या यात्रेच्या टप्प्यासाठी यात्रेकरूंमध्ये प्रचंड उत्सुकता होती. अत्यंत भक्तिपूर्ण, आनंददायी आणि उत्साहवर्धक वातावरणामध्ये आयोजक सुरेखा रमेश हरगुडे आणि संतोष हरगुडे यांचे आभार मानत त्यांना मनोमन आशीर्वाद देत तिसऱ्या टप्प्यासाठी हडपसर रेल्वे स्थानकातून काशी अयोध्या यात्रेसाठी भाविकांनी प्रस्थान केलंय. केसनंद कोरेगाव मूळ जिल्हा परिषद गटामध्ये सुरेखा रमेश हरगुडे यांनी जनतेसाठी आयोजित केलेल्या देवदर्शन यात्रेमुळे संपूर्ण गटामधून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.
आपण या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत सुरेखाताई हरगुडे आहेत. तर ताई, काय सांगाल, कितवा टप्पा आहे आपला देवदर्शनाच्या यात्रेचा?
आपला पहिला व दुसरा चांगला पार पडलाय, आता हे तिसरा आहे.
आता कुठल्या ठिकाणी जात आहे आपण यात्रेकरूंना घेऊन?
काशी आणि अयोध्या.
महिलांचा कसा प्रतिसाद येतोय आपल्याला या ठिकाणी?
डब्यात तर 90% महिलाच आहे.
90% महिलांचे रिस्पॉन्स कसा येतो आपल्याला?
रिस्पॉन्स चांगला आहे सगळ्यांचा, सेवा सेफ ठेवल्या सगळ्यांना. सगळं काय प्रॉब्लेम वगैरे आला तसं काहीच त्रास वगैरे त्यांना होऊन देत नाही आम्ही. खाण्याची सगळी सोय वगैरे.
व्यवस्थामध्ये काय काय व्यवस्था आहे आपली?
व्यवस्था आपलं जागा, ज्यांना जागा नाही त्यांना आपण गादी ठेवलेली आहे. जेवायला वगैरे सगळी सोय आहे, ताब्यात जेवायला आहे. 5-5 मिनिटाला स्नॅक वगैरे सर्व चालू आहे आपलं. आणि सेव काय प्रॉब्लेम, पाण्याची बॉटल वगैरे सर्व आपण हे घेतलेलं आहे.
आपण वैद्यकीय सुविधा पण सोबत देताय तुम्ही?
हो, डॉक्टर वगैरे पण घेतलेत आपण, मेडिसिन वगैरे घेतले.
चालेल. अजून आपण काय आव्हान कराल सर्वांना देवदर्शनासाठी?
आता माझं तर मी उमेदवार आहे.
बरोबर.
मी माझं मी काम केले ट्रिपात न्यायच्या वगैरे.
बरोबर. हा.
आता हे मतदानाचं काम आहे, मतदाराचं काम आहे.
बरोबर.
त्यांचा रिस्पॉन्स कसा येतोय मला त्याच्यावर अवलंबून आहे माझं.
बरोबर.
आणि ते सगळे खुश आहे. मी आतापर्यंत ट्रिप गेलेत ना त्याच्या सर्वच खुश आहे.
बरोबर. साधारण किती महिला आपण घेऊन जाता या ट्रिप मध्ये?
याच्यात 3000 यात्रेकरू.
3000 यात्रेकरू. एवढ्या महिलांचा रिस्पॉन्स भेटतो, नक्कीच तुम्हाला त्या संदर्भात मतदान सुद्धा तसं मिळणार.
हो, आतापर्यंत दोन नेले, त्यांचा सगळ्यांचा रिस्पॉन्स चांगला आलेला आहे मला.
चालेल. Star Maharashtra news आपण या ठिकाणी आहोत. संतोष हरगुडे दादा आपल्या सोबत आहेत. ते पंचायत समितीचे उमेदवार आहेत केसनंदवाडे बोल्ले या ठिकाणी. तर आपण त्यांना विचारूयात, दादा, काय किती ट्रिप आहे आपली, काय रिस्पॉन्स मिळतोय आपल्याला या ठिकाणी?
आज आमची तिसरी ट्रिप चालू आहे काशी अयोध्या. पहिली झाली, दुसरी झाली, तिसरी ट्रिप आहे. अतिशय आम्हाला भक्तांचा आशीर्वाद मिळतोय. अतिशय त्यांनी चांगला आम्हाला सेवा करण्यासाठी संधी दिली आणि ते अतिशय आनंदात आहे.
रिस्पॉन्स कसा येतोय तुम्हाला त्यांचा?
अतिशय सुंदर रिस्पॉन्स आला. पहिली ट्रिप, दुसरी ट्रिप, ही तिसरी ट्रिप चालू आहे. मनापासून सगळ्यांनी आमच्या सेवकांनी सेवा केली आणि त्यांनी पण अतिशय सुंदर असं सगळं भक्तांनी आम्हाला साथ दिली आणि आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी आम्हाला पंचायत समितीसाठी शब्द दिलेला आहे.
तर आपण यात्रेकरू घेऊन जात आहे स्थानिक आपले सर्व, तर त्यांच्या सुख सुविधा वगैरे काय काय आपण उपलब्ध करून दिले?
आम्ही त्यांना जेवण, पाणी, नाश्ता, आरोग्यासाठी डॉक्टर आणलेले आहेत, सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत. जे जे गरज गरज लागेल आम्ही सेवक आमचे तिथं जाऊन लगेच त्यांची सेवा करीत आहेत. कुठलीही अडचण आतापर्यंत आलेली नाही आणि येणार पण नाही अशी आम्ही परमेश्वर प्रार्थना करतो.
आता ही आपली जी ट्रिप आहे ही शेवटची तिसरी ट्रिप आहे, बरोबर? तर आपल्याला या तिसऱ्या ट्रिप मध्ये आपण कुठल्या तीर्थक्षेत्रावर जात आहे दर्शनासाठी?
आत्ता आम्ही इथून काशी क्षेत्रात जातो. काशीचं दर्शन घेऊन सगळं करून आम्ही अयोध्येला जातो. अयोध्येचं सगळं रामाचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेऊन आम्ही परत माघारी येतो.
आम्ही आता काशी देवदर्शनाला चाललेलो आहे अयोध्या वगैरे. सुरेखाताई हरगोडेंनी खूप छान आयोजन केलेलं आहे. आम्हाला पहिल्यांदाच आता हे काशी अयोध्येचं दर्शन होतंय, त्यांच्यामुळेच होतंय. त्यांना
कसं वाटतंय तुम्हाला त्याबद्दल?
छान वाटतं.
रेल्वेला आम्ही तिकडे चाललेलो आहे काशीला.
कसं वाटतंय?
छान वाटते एकदम.
परिवारासोबत जात आहे?
सगळं छान आहे.
हो. व्यवस्था चांगली आहे?
व्यवस्था छान आहे, सगळं छान आहे.
Dnyaneshwar Patekar, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.